पेण नगरपालिका निवडणुकीच्या धामधुमीला वेग आला असून प्रभाग क्रमांक सहा मधील राजकीय समीकरणे अधिकच रंगात आलेली दिसत आहे. अलिबाग मुरुड रोहे मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांच्या आशीर्वादाने शिवसेना शिंदे गटाचे भरत साळवी यांनी पेण नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपले नामनिर्देशन अर्ज दाखल केला आहे. चर्मकार समाजातील तब्बल तीनशे मतदारांनी सामाजिक कार्यकर्ते भरत साळवी यांना एकमुखी पाठिंबा जाहीर केला आहे. यासोबतच युवा मतदारांकडूनही त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रभागात त्यांच्या उमेदवारीला विशेष दाद मिळत असल्याचं चित्र दिसत आहे. अर्ज दाखल करताना साळवी यांनी माध्यमांशी संवाद साधत प्रभाग क्रमांक सहा ब मधून आपण निश्चितच निवडून येणार असा ठाम निर्धार व्यक्त केला आहे. गेल्या तीस वर्षापासून ते चर्मकार समाजासाठी विविध सामाजिक उपक्रमात सक्रिय आहेत, तर गेल्या वीस वर्षापासून समाजाचे अध्यक्ष म्हणून ते विकासात्मक कामात सातत्याने कार्यरत आहेत. नगरपालिका निवडणुकीत नवीन चेहऱ्याला संधी द्यावी अशी भावना यंदा मतदारांमध्ये प्रकर्षाने दिसत आहे. मनातला बदल हवा असा सूर स्पष्टपणे उमटताना दिसत असून त्यांचा फायदा भरत साळवी यांना होऊ शकतो असे राजकीय वर्तुळात चर्चा आहे. प्रभाग क्रमांक सहाची मतदारसंख्या एकूण तीन हजार पाचशे चौऱ्याऐंशी असून यामध्ये अठराशे महिला आणि सतराशे पुरुष मतदारांचा समावेश आहे. या निवडणुकीतील घडामोडीचा सविस्तर आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी.
मी उमेदवार भरत जनार्दन साळवी, प्रभाग क्रमांक सहा मधना अधिकृत शिंदे शिवसेनेकडनं मी उमेदवारी अर्ज भरत आहे. आज अर्ज भरताना माझ्या मागे माझ्या समाजाने मला आज पुरस्कृत केलेला आहे. आज आमचा बरेच वर्ष आमचा समाज हा पिछाडीवर आहे. कोणत्याही प्रकारची आमच्या इथं सुविधा नसल्यामुळे आज पक्षाने माझ्यावर जबाबदारी दिली आणि समाजाने माझ्यावर जबाबदारी की तुम्ही आमचं नेतृत्व करा, आपल्या समाजाला कुठेतरी नावारूपाला आणण्यासाठी त्या समाजाला जो मागे ठेवण्यात आलेला आहे, गेले पंचवीस ते तीस वर्ष या प्रभागावर एकाच समाजाचं नेतृत्व असल्याने समाजाने मला पुरस्कृत करून आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक सहा सहा ब मधून मी शिंदे शिवसेनेकडनं मी आज उमेदवारी अर्ज भरत आहे. त्यासाठी मी आज जनतेला जाहीर आवाहन करतो की आणि माझ्या प्रभागातील तमाम मतदारांना आवाहन करतो की माझ्या भरत जनार्दन साळवी या धनुष्यबाण या बटनावर बटन दाबून भरघोस मतांनी मला निवडून द्या आणि ह्या कार्यात माझा समाज, माझे भाऊबंदकी, माझे सगळे माझा मित्र परिवार माझ्या मागे आहेत, त्या सगळ्यांचा मी आज इथं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
पेण नगरपालिका निवडणुकीसाठी आज अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली.
भाजपमधून प्रभाग क्रमांक सातमधून दोन महत्त्वाचे उमेदवार आफरीन आखवारे आणि सुभाष आवास्कर यांनी आपले नामनिर्देशन अर्ज दाखल केलेत. पेणचे आमदार रविशेठ पाटील आणि खासदार धैर्यशील पाटील यांच्या आदेशानुसार या दोन्ही उमेदवारांनी उमेदवारी नोंदवली आहे. विशेष म्हणजे वार्ड क्रमांक सातमधील ज्येष्ठ नागरिक, महिला मतदार आणि युवा वर्गाकडून त्यांना वाढता प्रतिसाद मिळत आहे. अर्ज दाखल करताना आफरीन आखवारे आणि सुभाष आवास्कर यांनी प्रभाग क्रमांक सात अ आणि सात ब मधून आपण निश्चितच निवडून येणार असा निर्धार व्यक्त केलाय. तसेच निवडून आल्यास या प्रभागातील विकासात्मक कामांना प्राधान्य देणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. या संपूर्ण घटनाक्रमांकाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. शेतकरी पुन्हा एकदा गंभीर आर्थिक अडचणीत सापडत आहेत. राज्य विपणन विभागाच्या विचित्र आणि मंदगतीच्या धोरणामुळे शासनाने जाहीर केलेल्या मागील नऊ महिन्यापासूनचा बोनस अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचलेला नाही. दोन हजार चोवीस ते पंचवीसच्या खरीप हंगामासाठी मंजूर झालेल्या हेक्टरी वीस हजार रुपयेप्रमाणे आठ कोटी बासष्ट लाख एकोणऐंशी हजार नऊशे चौतीस रुपयाचा बोनस अद्याप शेतकऱ्यांना मिळालेलाच नाही. याशिवाय यंदाचा दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या रब्बी आणि उन्हाळी हंगामात शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्रावर विक्री केलेल्या धानाचा एकही रुपया अद्याप शेतकऱ्यांना मिळालेला नाही. शासनाने यावर्षी खरीप दोन हजार पंचवीस ते सव्वीससाठी धान उत्पादकांना सातबारा ऑनलाईन नोंदणी करण्याचे आदेश दिले, परंतु चौदा दिवस उलटून गेल्यानंतरही सातबारा ऑनलाईन होत नसल्याने शेतकरी पूर्णपणे अडकले आहेत. या परिस्थितीत शेतकऱ्यांना सरकारने जाहीर केलेल्या आधारभूत किमतीऐवजी खाजगी व्यापाऱ्यांना तब्बल पाचशे ते सहाशे रुपयांनी कमी दराने धान विकावे लागत आहे. यामुळे शेतकरी तीव्र संताप व्यक्त करत आहेत. जगावं की मरावं असा थेट सवाल सरकारला विचारत आहे. भंडारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी तात्काळ उर्वरित सर्व शासकीय रकमेचे लवकरात लवकर खात्रीशीरपणे बँक खात्यात जमा करण्याची जोरदार मागणी केली आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. पेण सुमितीबाई देव माध्यमिक विद्यालयात आयोजित केलेल्या ज्ञानेश्वरी पठण कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. सकाळ येणाई आणि सकाळ भक्ती शक्ती व्यासपीठ यांच्या संयुक्त विद्यमाने हा विशेष उपक्रम पेण येथे पार पडला. या कार्यक्रमात इयत्ता पाचवी ब मधील विद्यार्थिनी स्पृहा सागर मोडक हिने संत ज्ञानेश्वर महाराजांच्या भूमिकेत उभे राहत ज्ञानेश्वरीचं प्रभावीपणे पठण सादर केले. यामुळे साऱ्या सभागृहात भक्तिभाव, श्रद्धा आणि संस्कारित वातावरण निर्माण झाले. श्री संत ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी उत्सव दिनाचे औचित्य साधून राज्यभरात सामूहिक ज्ञानेश्वर पठण, संस्कार आणि विचाराची दिशा हा उपक्रम राबवला जात आहे. याचाच एक भाग म्हणून पेणच्या सुमितीबाई देव विद्यालयातही ज्ञानेश्वरीच्या निवडक ओव्यांचे पठण विद्यार्थ्यांकडून करण्यात आले.
यावेळी शाळेच्या शिक्षिका नीता ठाकूर यांनी ज्ञानेश्वरीतील ओव्यांचा अर्थ, वारकरी संप्रदायातील परंपरा, संत ज्ञानेश्वरीची जीवनगाथा आणि त्यांचा आध्यात्मिक संदेश याची सविस्तर माहिती विद्यार्थ्यांना दिली. विद्यार्थ्यांमध्ये संस्काराची जडणघडण होण्यासाठी विचारशीलता आणि मराठी भाषेचा अभिमान निर्माण व्हावा हा उद्देश या उपक्रमामागे असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. विशेष म्हणजे शाळेतील अनेक विद्यार्थी वारकरी संप्रदायाच्या पारंपरिक वेशभूषेत या कार्यक्रमात हजेरी लावून संपूर्ण वातावरण आध्यात्मिक आणि भक्तिमय केलंय. या उपक्रमाचा संपूर्ण आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बांधणकर यांनी. नांदेड हदगाव नगर परिषदेच्या निवडणुकीला वेग येत असताना राजकीय समीकरणेही झपाट्याने बदलत असताना दिसत आहे. नगराध्यक्ष पदासाठी रिपब्लिकन सेनेकडून स्वरूपा भोसले यांनी आज अधिकृत उमेदवारी अर्ज दाखल केलाय. हदगाव शहरात सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून अनेक पक्षांनी युतीचा नारा दिल्यामुळे राजकीय वातावरण तापलंय. रिपब्लिकन पक्षाच्या शिवसेना शिंदे गटासोबत युती असली तरी यावेळी निर्णय प्रक्रियेत स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विश्वासात न घेतल्याचा आरोप समोर येत आहे. आमदार बाबूराव कदम यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाने हदगाव नगर परिषदेतील बहुतांश जागावर नियंत्रण घेतल्याचं बोललं जात आहे. यामुळे नाराज झालेल्या रिपब्लिकन सेनेने स्वबळाचा नारा देत स्वतंत्र उमेदवारीची घोषणा केली आहे. या स्वतंत्र निर्णयामुळे आगामी निवडणुकीत शिंदे गटावर काय परिणाम होणार, मताची विभागणी किती प्रमाणात होईल आणि स्थानिक राजकारणाची दिशा कोणत्या बाजूला वळणार हे पक्ष आता तालुक्यातील जनतेमध्ये चर्चेचा विषय बनले आहेत. या संपूर्ण घडामोडीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अशोक गव्हाण यांनी.
ताई, नगर परिषद नगराध्यक्षासाठी आपण फॉर्म भरला, काय विकासाची ब्लूप्रिंट असेल, काय वाटतं?
आजच्या काळामध्ये समाजाला परिवर्तनाची अपेक्षा आहे. महिला जागृत झालेल्या आहेत. जर मला नगराध्यक्षपदासाठी त्यांनी निवडून दिले, संधी दिली, तर मी नक्कीच सर्वांगीण विकास करेल. महिलांसाठी आणि युवक युवकांसाठी रोजगाराच्या संधी उपलब्ध करेन. सार्वजनिक पूर्णपणे विकास करण्याचा प्रयत्न करेन. आदरणीय आनंदरावजी आंबेडकर साहेबांनी दाखवलेला विश्वास तसेच शिंदे साहेबांनी दाखवलेला विश्वास, या विश्वासाला पात्र होऊन मी सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानून या जर नगराध्यक्ष अध्यक्षपदासाठी निवडून आले तर सर्वांचेच मी आभार मानून नक्कीच विकासासाठी प्रयत्नशील असेल.
अध्यक्ष साहेब, शिंदे गटासोबत युती असून सुद्धा तुम्ही अं, स्वयंबळाचा नारा दिलाय, काय नेमकी भूमिका होती? विश्वासात घेतलं नाही का शिंदे गटानं? काय?
आणि ब- विश्वासाचा अ, प्रश्न नाही. अ, रिपब्लिकन सेना शिवसेना शिंदे ग- गटाची महाराष्ट्र लेवलवर अ, आज पण आहे. या ठिकाणी सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशाने ॲडव्होकेट स्वरूपाताई चौरे यांचं नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी या ठिकाणी दाखल केलेली आहे आणि निश्चितच या दोन तीन दिवसामध्ये सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या वतीने विधानसभेचे प्रभारी महेंद्रभाऊ व शहराचे अध्यक्ष चंद्रकांत भाऊ भोरे यांनी प्रस्ताव पाठवलेला आहे. शिंदेसाहेब व एकनाथ शिंदेसाहेब व आनंदराज साहेब या पदासंदर्भामध्ये चर्चा करतील आणि चर्चा होऊन निश्चितच ही सीट रिपब्लिकन सेनेच्या बाजूने येईल अशी अपेक्षा आहे. नाही झाली तर आम्ही या ठिकाणी मैत्रीपूर्व लढत लढायला तयार आहोत.
यवतमाळ उमरखेड नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी भाजप राष्ट्रवादी महायुतीच्या नगराध्यक्ष पदाच्या अधिकृत उमेदवार निधी नितीन भुतडा यांनी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. ए बी फॉर्म उपविभागीय अधिकारी उमरखेड यांच्या कार्यालयात सादर होताच परिसरात प्रचंड उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. अर्ज दाखल करताना रस्त्यावर अक्षरशः जनसागर उसळला होता. कमळाचा महास्फोट, कमळाच्या सैन्याचा सेनापती अशा घोषणांनी संपूर्ण शहर दणाणून गेले. कार्यकर्त्यांचा जोश आणि तरुणाईचा उद्रेक पाहता उमरखेडमध्ये कमळ चार उमलले आणि आता रोखणारा कोणीही नाही असा आत्मविश्वास कार्यकर्त्यांमध्ये स्पष्ट दिसत होता. निधी नितीन भुतडा यांच्या नेतृत्वाभोवती तरुणांची मोठी गर्दी जमली होती आणि ही तरुणाई शहराच्या प्रत्येक रस्त्यावर आपला उत्साह व्यक्त करत असल्याचं दृश्य पाहायला मिळाले. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. यामध्ये आमदार किसनराव वानखडे, माजी आमदार उत्तमराव इंगळे, माजी आमदार प्रकाश पाटील देवसरकर, भाजपा शहराध्यक्ष अतुल खंदारे, राष्ट्रवादी शहराध्यक्ष जाकीर राज आदींचा समावेश होता. या संपूर्ण घडामोडीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी. यवतमाळ उच्च शिक्षित, सौम्य स्वभाव आणि समाजकार्याची ओढ मनात ठेवून राजकारणात उतरलेल्या रेश्मा संदीप जोगदंड यांनी मुळवा सर्कलमधून भाजपातर्फे निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली. रेश्मा जोगदंड या समाजातील सर्वसामान्य घटकांना जवळून समजून घेणाऱ्या कार्यकर्त्या आहेत. निराधार श्रावणबाळ, परित्यक्त्या महिला अशा वंचित घटकांमध्ये कामे शासन दरबारी व्हावीत म्हणून त्यांनी सातत्याने पाठपुरावा करीत आले आहेत. भाजपच्या सबका साथ सबका विकास या तत्वांशी सुसंगत राहून त्या सर्व पक्षीय उपक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेतात. रेश्मा जोगदंडे आणि त्यांचे पती संदीप जोगदंडे हे दाम्पत्य परिसरात लोकभिमुख कामासाठी त्यांनी स्वतःची ओळख अशी निर्माण केली आहे. आपल्या जिल्हा परिषद सर्कलचा विकास करायचा आहे आणि समाजसेवा करताना एक प्रभावी राजकीय पद असावं, जेणेकरून शासकीय अधिकाऱ्यांसमोर जनतेच्या समस्या अधिक ठामपणे मांडता येतील अशी इच्छा रेश्मा जोगदंडे यांनी news Marathi twenty four by सेवनशी बोलताना व्यक्त केली. जिल्हा परिषद निवडणुकीत भाजपाची संभाव्य उमेदवारी यादी जाहीर होण्यापूर्वीच या इच्छापत्रामुळे मुळवा सर्कलमध्ये राजकीय चर्चांना वेग आला आहे. या संपूर्ण घडामोडीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी परिमल चिंचोलकर यांनी.
हिंगोली कळमनुरी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसकडून नगराध्यक्ष पदासाठी निहाल कुरेशी यांनी आज आपला उमेदवारी अर्ज भव्य जनसमुदायाच्या उपस्थितीत दाखल केलाय. निहाल कुरेशी यांनी कळमनुरी शहरातून मोठ्या समर्थकासह रॅलीच्या माध्यमातून निवडणूक कार्यालय गाठले. या रॅलीत नागरिक, युवक आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आलाय. अर्ज दाखल करताना विधान परिषद आमदार प्रज्ञाताई सातव तसेच काँग्रेसचे नगराध्यक्ष आणि नगरसेवकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसकडून अधिकृत उमेदवारी निश्चित झाल्याने आगामी निवडणुकीत काँग्रेसची लढत अधिकच जोरदार होणार असल्याचं चित्र दिसत आहे. या संपूर्ण घडामोडीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय शिंदे यांनी. यवतमाळ उमरखेड तालुक्यातील सुकळी येथील ज्ञानप्रकाश विद्यालयात विद्यार्थ्यांमध्ये रंगमंचीय धाडस, आत्मविश्वास आणि स्टेजवर बोलण्याची क्षमता विकसित व्हावी या उद्देशाने विशेष परिपाठ सादरीकरण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्यालयाचे मुख्याध्यापक प्रमोद दुधे आणि सर्व शिक्षकांनी एकजुटीने प्रयत्न करून विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती व्हावी, ते उच्च शिक्षित व्हावे आणि त्यांच्यासाठी सुंदर व सक्षम शैक्षणिक वातावरण निर्माण व्हावे हे ध्येय समोर ठेवून हा उपक्रम राबवला. या कार्यक्रमात इयत्ता नववीतील विद्यार्थिनी वैष्णवी सत्यजित कदम हिने आपल्या कला कौशल्यातून अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने परिपाठ सादर केला आहे. तिच्या सादरीकरणाने उपस्थित विद्यार्थी आणि शिक्षक यांची मने जिंकली. विद्यार्थ्यांनी स्टेजवर आत्मविश्वासाने बोलावे आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा या हेतूने आयोजित या उपक्रमाचे ग्रामस्थ आणि पालकांकडूनही कौतुक करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सत्यजित कदम यांनी.
सुविचार. सु म्हणजे सुंदर आणि विचार म्हणजे थोर व्यक्तींचे, आदर्श व्यक्तींचे मत. तर असाच एक सुविचार घेऊन येत आहे स्नेहल.
जीवनात सर्व काही मिळवता येतं, पण वेळ पुन्हा मिळत नाही.
म्हणी. म्हणी म्हणजे अनुभवाच्या खाणी. तर अशीच एक म्हण घेऊन येत आहे समृद्धी.
आती तिथं माती.
दिनविशेष. दिन म्हणजे दिवस आणि विशेष म्हणजे आजच्या दिवसाचे महत्त्व. तर असाच एक दिनविशेष घेऊन येत आहे नव्या.
अत्याचार आणि हिंसेपासून संरक्षण दिन.
मूल्य घेऊन येत आहे संजीवनी.
आजचे मूल्य नीटनेटकेपणा.
बातमी. काय चालू आहे जगात, काय चालू आहे देशात, जाणून घेऊया आजच्या बातमीपत्रात. तर बातमीपत्र घेऊन येत आहे मी स्वतः. भारत सरकारने दिल्लीला झालेल्या बॉम्बस्फोटातील आतंकवादी संघटनेच्या अनेक सहयोगी आतंकवादी पकडण्यासाठी सरकारने ईडी कडून अनेक ठिकाणी छापेमारी करून बॉम्बस्फोटमध्ये सामील असलेले संदिग्ध पकडण्यासाठी मोहीम चालू केली आहे. कित्येक संशयितांना ताब्यात घेतले आहे.
वाशिम हरिभक्त पारायण वात्सल्य सिंधू श्री ज्ञानेश्वर महाराज इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली एकवीस नोव्हेंबर ते पंचवीस नोव्हेंबर दरम्यान श्री क्षेत्र पंढरपूर येथे भव्य असे पाच दिवसीय त्रितपपूर्ती पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात स्वाहाकार यज्ञ पारायण, ग्रंथराज श्रीमद भगवद्गीता पारायण तसेच पंचम दिन ज्ञानेश्वरी पारायण अशा विविध धार्मिक कार्यक्रमाचा समावेश आहे. विशेष म्हणजे या स्वाहाकार पारायण यज्ञाला यावर्षी छत्तीस वर्ष पूर्ण होत असून या पवित्र पारायण सोहळ्याची त्रितपपूर्ती साध्य झाली आहे. यामुळे यंदाचा कार्यक्रम पंढरपूर येथे विशेष उत्साहात आणि भक्तिभावात साजरा होणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या पवित्र चरणी चंद्रभागा घाटेवर या पाच दिवसीय सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या स्वाहाकार सोहळ्याची परंपरा अत्यंत समृद्ध असून त्याची सुरुवात श्री क्षेत्र गाणगापुरातून झाली होती. त्यानंतर बद्रीनाथ, केदारनाथ, द्वारका, जगन्नाथपुरी, रामेश्वरम, तुळजापूर, कौंडण्यपूर यासारख्या अनेक प्रसिद्ध तीर्थक्षेत्रामध्ये हे सोहळे संपन्न झाले आहेत. यावर्षी त्रितपपूर्ती निमित्त या अद्वितीय आणि ऐतिहासिक धार्मिक सोहळा श्री क्षेत्र पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी आयोजित केला जात आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर प्रसाद यांनी. ह्या होत्या आजच्या Batami Maharastrachi मधील Mahatvachya Ghadamodi. अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.